हं? मी पानाडी Nabilal Mulani, मी करजखेड या गावात आलेलो आहे. हे शेतकरी आहेत, यांच्या इथं आपण बोरचं पॉईंट काढून दिलं आहे. तुमचं नाव सांगा.
विकास संदिपान गोरे.
विकास संदिपान गोरे यांच्या शेतात बोरचं पॉईंट काढून दिले. 3 लाईनचं पॉईंट आहे, 3 लाईन्स पॉईंट आहे, तुम्हाला दाखवतो. एक लाईन, ही दुसरी लाईन, ही तिसरी लाईन. इथं सेंटर पॉईंट आहे. कमीत कमी 2.5 इंच पाणी आहे इथं, 2.5 इंच पॉईंट आहे. ही झाली आपली पहिली बघण्याची पद्धत. दुसरी पद्धत आहे नारळावर बघतो आपण. पॉईंटवर गेल्यावर नारळ हातावर उभारते. एक लाईन, ही दुसरी लाईन, ही तिसरी लाईन. पॉईंटवर गेल्यावर वडत आहे माझ्याकडे फास्टमध्ये. नारळ वडत आहे पॉईंटवरती, क्रॉसिंगवरती माझ्याकडे वडत आहे असं नारळ पाण्याच्या प्रेशरनं. ही दुसरी पद्धत झाली. आपण तिसरी पद्धतनं बघतो. तिसरी पद्धत आहे तवा. तवा हे आहे तवा. तवा सेंटर पॉईंटवर ठेवणार आणि त्याच्यावर नारळ ठेवून बसणार. पाण्याच्या प्रेशरनं ती फिरवणार आपल्याला. जेवढं पाणी जास्त तेवढं स्पीड जास्त. ओके, पाणी चांगलं आहे. ते शेताचे मालक आहेत. तर मी इथं पॉईंट काढून दिले. आता हिने स्वतः तव्यावर बसून अनुभव घेणार आहेत, म्हणजे मनानं फिरत आहे का आम्ही फिरवित आहोत तवा. हे आता समक्ष त्यांनी प्रॅक्टिकल घेणार आहेत हे शेताचे मालक. काय बरोबर.
जसं फिरेल तसं हे करावं बघा.
हात कसं मनानं फिरायला का? बसा की, बसा की, बसा की, बसा बसा.
आणि फास्ट फिरायचा
उठू नका फास्ट, जोपर्यंत एकदा धरली का स्पीड ते धरणार. हां, उठू नका, उठू नका, बसा तुम्ही बसा.
पाहिजे त्याच्यामुळे.
आता समक्ष आहे, कसं मनानं फिरायला.
वा या आता ए आताच्या पारला पाणी वाढलं.
वाढलं पाणी.